नियोजन समितीच्या बैठकीदरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठाकरेंच्या शिवसेनेची जोरदार निदर्शने. बुलढाणा जिल्ह्यात आजपर्यंत 3 वेळा ढगफुटी सदृश पाऊस झालाय. शेतकऱ्यांचं पीक आणि शेतीचं अतोनात नुकसान झालंय. घरातील जीवनावश्यक वस्तू पुरात वाहून गेल्या. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून कर्जमुक्ती करण्यात यावी, त्याचबरोबर हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी, या मागणीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेनं बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं केली. दोन्ही पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक सुरू असताना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शन होत असल्यानं पोलीस आणि शिवसैनिकांमध्ये बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालं. तर एका कार्यकर्त्यानं गेटवर चढून जिल्हाधिकारी कार्यालयात जाण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी परिस्थिती हाताळत ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमार्फत पालकमंत्र्यांना निवेदन सादर करण्यात आले. ओला दुष्काळ आणि कर्जमुक्ती न झाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. बुलढाणाहून प्रशांत सपकाळ यांचा रिपोर्ट.
कर्जमुक्ती, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी.
जय भवानी, अरे जय भवानी. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्ती, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्ती. अरे अशी कशी देत नाही. जय भवानी.
जाहीर करा, जाहीर करा,
अरे जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा.
शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत, शेतकऱ्यांना.
जोरदार निदर्शने केलेली आहेत. ओला दुष्काळ आणि हेक्टरी 50,000ची मागणी केली जाते. जर मंजूर नाही झाल्या मागण्या तर काय पुढची भूमिका असणार आहे?
पुढची भूमिका निश्चितच आंदोलन हे तीव्र केलं जाईल. खरं म्हणजे या राज्यामध्ये आपण सगळेजण पाहताय, बुलढाणा जिल्ह्यासह राज्यभरामध्ये पूर परिस्थिती आहे. ओला दुष्काळ हा जाहीर झालाच पाहिजे आणि आज शेतकरी बांधव अतिशय मोठ्या अडचणीत आहे. केवळ तुटपुंजी मदत देऊन भागणार नाही. तुम्ही जुलै ऑगस्टच्या ओल्या दुष्काळाच्या नुकसानीच्या त्या ठिकाणी मदत दिली असं म्हणताय, परंतु आज मागच्या काही दिवसापासून सप्टेंबर महिन्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय, त्यांनी प्रचंड नुकसान झालंय. शेतकरी बांधवांना हेक्टरी 50,000 रुपयाची मदत जाहीर झाली पाहिजे. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की योग्य वेळ आली की आम्ही कर्जमाफी करू. आज शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे. अजून शेतकऱ्याच्या मरणाची वाट तुम्ही पाहणार आहात का? आता तरी किमान कर्जमाफी ही जाहीर झाली पाहिजे. कोणत्या वेळेची वाट मुख्यमंत्री पाहतायत? आणि या बुलढाणा जिल्ह्याचं दुर्दैव असं आहे की या जिल्ह्याचे पालकमंत्री हे मदत आणि पुनर्वसन मंत्री आहेत, परंतु दुर्दैवाने 2-3 दिवस उलटल्यानंतर आता त्यांना जाग येते, आता ते त्या ठिकाणी जिल्ह्यात येत आहेत. आज या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात ओला दुष्काळ जाहीर करून मदतीची गरज आहे, ते शासनानं केलं पाहिजे. दुसरं महत्त्वाचा मुद्दा मला आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी मांडायचा आहे, तो म्हणजे पीक विम्याच्या संदर्भामध्ये. आज पीक विम्याच्या प्रीमियमच्या नावाखाली प्रचंड मोठी लूट शेतकरी बांधवांची पीक विमा कंपन्यांनी चालवलेली आणि ती सुद्धा सरकारच्या संगनमताने ही लूट सुरू आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. आज नदीलगतच्या ज्या शेतकऱ्यांचं क्षेत्र बाधित झालेलं आहे त्यांना वैयक्तिक तक्रार करता येत नाही, केली तरी ती दाखल करून घेतली जात नाही आणि त्यांना मदतही दिली जात नाही. जर महसूल मंडळामध्ये नुकसान झालेलं असेल तर त्या सरासरी सर्वेच्या आधारावर मदत जाहीर केली जाते. आता असं जर असेल तर खूप मोठ्या प्रमाणात घोळ हा आहे आणि मोठ्या प्रमाणात या माध्यमातून आर्थिक लुबाडणूक शेतकरी बांधवांची होतीये. आमची मागणी आहे की ही सगळी लुबाडणूक थांबली पाहिजे आणि तातडीने कर्जमाफी जाहीर झाली पाहिजे. ते जर होणार नसेल तर निश्चितच शिवसेना शिवसेनेच्या स्टाईलने या सरकारला कर्जमाफी करण्यासाठी भाग पाडेल.
ताई,
मुख्यमंत्री शेतकऱ्यांच्या बांधावर आहे, पाहणी करताय, त्यांनी दिवाळीच्या अगोदरच मदत जाहीर करू असं आश्वासन दिले.
आश्वासन दिलेलं आहे, आपण सांगताय, आपल्या माध्यमातून कळतंय की असं आश्वासन दिलंय. त्या आश्वासनाची पूर्तता झाली तर या राज्यातल्या शेतकऱ्याची दिवाळी साजरी होईल, अन्यथा राज्यातला शेतकरी या महायुती सरकारचं दिवाळं काढल्याशिवाय राहणार नाही.
व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, काय सांगाल?
दुर्दैव आहे राज्याचं की आज या राज्यामध्ये सरकार असेल, शासन आणि शासनाच्या प्रतिनिधी म्हणजे प्रशासन हे दोन्हीही त्या ठिकाणी इतक्या गलथान पद्धतीने कारभार करतायत.
3 दिवसापूर्वीच निवेदन दिलं होतं जिल्हाधिकाऱ्यांना की बा पालकमंत्री महोदय या जिल्ह्याचे पालकमंत्री असतानाच महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री आहे, त्यामुळे या बुलढाणा जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि खरडून गेलेल्या जमिनीला DPDC होण्याच्या आधीच त्यांनी मदत घोषित करून ओला दुष्काळ जाहीर करा. त्यांनी काही प्रमाणात या ठिकाणी मदत घोषित केली, परंतु ऑगस्ट महिन्यात झालेली जी अतिवृष्टी तेपर्यंतच केली. या चालू महिन्याची जी काही ढगफुटी झाली याची नुकसान भरपाई जाहीर केली नाही, ही झाली पाहिजेत. सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा, सरसकट कर्जमाफी करा. या ज्या 2-3 मागण्या होत्या आम्ही या घेऊन त्यांना सांगितलं होतं की आम्ही जर या माफिया हे जर घोषणा पूर्ण झाल्या नाही, मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये DPDC मध्ये घुसू. परंतु आम्हाला त्यांनी लेखी काल परवा पत्र दिलं, त्यांनी सांगितलं की आतापर्यंत आपण भरीव मदत या ठिकाणी दिली आणि चालू महिन्याची सुद्धा जी काही मदत आहे आम्ही तात्काळ देतो, तुम्ही फक्त आज आम्हाला या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार नाही घडला पाहिजे यासाठी सहकार्य करा असं पोलिसांनी विनंती केली. तरी आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला या महिन्याची सुद्धा आम्हाला ढगफुटीची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि पालकमंत्री महोदयांनी जिल्हाधिकारी महोदयांना आम्हाला सर्व शिष्टमंडळाला भेटण्यासाठी 2 मिनिटाची वेळ दिली पाहिजे, तर त्यांनी आम्हाला या ठिकाणी आता बोलवलेलं आहे.